राज्यातील काही भागांमध्ये थंडीत काहीशी वाढ झालेली आहे आणि ही वाढ येत्या एक ते दोन दिवस सुद्धा कायम राहण्याची शक्यता आहे. नमस्कार, मी किरण वाघमोडे, एमटेक ॲग्रिकल्चरल इंजिनियर. तुम्ही हा व्हिडिओ हवामान अंदाज आणि बातम्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर पाहतात. तर सध्या पाहिलं तर उत्तर महाराष्ट्रातील काही भाग किंवा मध्य महाराष्ट्रातील पुणे किंवा सोलापूरपर्यंतचे काही भाग होते, अहिल्यानगर या ठिकाणी तापमान बारा ते चौदा अंश सेल्सिअसपर्यंत पाहायला मिळालं. इकडे भंडारा, गोंदिया, नागपूरचे हे उत्तर भागांमध्ये अशाच प्रकारे बारा ते चौदापर्यंत तापमान पाहायला मिळालेलं आहे. तर मराठवाडा, पश्चिम विदर्भ असेल, राहिलेले राज्यातील भाग आहेत कोकण वगैरे, या ठिकाणी तापमान चौदा ते सोळा अंश सेल्सिअस होतं. कोकणात मात्र तापमान थोडंसं अधिक आहे आणि दिवसाचं तापमान सुद्धा कोकणात वाढलेलं आहे, कारण पूर्वेकडचे थोडेसे वारे येत आहेत, त्यामुळे कोकण किनारपट्टीच्या भागापासून तिकडे केरळ, कर्नाटकचे किनारपट्टीचे भाग आहेत जास्त तापलेले आहेत, तापमान विशेष त्या ठिकाणी जास्त पाहायला मिळते. आता आपण पाहिलं तर उत्तरेकडचे थंड वारे हे आपल्या महाराष्ट्राकडे येताना दिसत आहेत आणि त्यामुळे वातावरण पूर्णतः कोरडं झालेलं आहे. काही प्रमाणात जे ढगाळ वातावरण काही दिवस पाहायला मिळत होतं ते नाहीच झालेलं आहे, त्यामुळे थंड आणि कोरडे वारे उत्तरेकडून वाहतील. खास करून जास्त प्रभाव आपल्याला नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये उद्या पाहायला मिळू शकतो. तापमान अकरा अंश सेल्सिअस किंवा दहा अंश सेल्सिअसच्या आसपासपर्यंत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर मध्य महाराष्ट्रातील भाग असतील, मराठवाड्याचे उत्तरेकडील भाग आहे, याही ठिकाणी थंडी आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळणार आहे. कोकणात मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास तापमान काहीशी घट होईल, मात्र विशेष तीव्र थंडी या ठिकाणी नाही. रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे विशेष जास्त थंडी नसेल. मराठवाड्याच्या इतर भागांमध्ये सुद्धा तापमान थोडंसं घसरणार आहे आणि दिवसा तापमान वाढणार आहे पूर्वेकडच्या वाऱ्यांमुळे, खास करून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा पासून ते कर्ना कर्नाटकच्या कारवारचा भाग असेल या ठिकाणी तापमान अधिक राहण्याची शक्यता आहे. दिवस गरम राहील. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपासही तापमान चौतीस अंश सेल्सिअस किंवा पस्तीस अंश सेल्सिअसच्या आसपासपर्यंत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे याही ठिकाणी तापमान थोडंसं वाढलेलं जाईल. येत्या काही दिवसात जे काही थंडी पा पाहायला मिळते थोडेफार ते सुद्धा कमी होण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा.